कर्तव्याची वेळ आली की स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावून जाणारे, नागरिकांच्या सुरक्षेसाठी सतत कटिबद्ध असणारे नाशिक पोलीस दल आज अधिक सक्षम बनले, कारण आज त्यांच्यावर जीवन संजीवनीचा अभिषेक करण्यात आलाय. भारतीय भूलतज्ञ संघटना नाशिक आणि डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या विशेष प्रशिक्षण शिबिरामध्ये नाशिक शहरातील सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार सहभागी झाले होते. पोलीस मुख्यालयात तसेच शहरातील विविध पोलीस स्टेशनमध्ये हे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये आपत्कालीन परिस्थितीमध्ये एखाद्या व्यक्तीला तातडीने कशी मदत करावी, प्राथमिक उपचार कसे द्यावे याचे प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन करण्यात आले. प्रत्येक पोलीस एक जीवनरक्षक असा उद्देश समोर ठेवून हे प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षणासाठी भारतीय भूलतज्ञ संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विद्याधर मोडक, डॉक्टर अनिता नेहते आणि आडगाव मेडिकल कॉलेजच्या डॉक्टर गौरी दिवाण आणि त्यांच्या तज्ज्ञ टीमने उपस्थिती दर्शवली आहे. यावेळी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या प्रसंगी बोलताना पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक म्हणाले, एखाद्या अत्यवस्थ व्यक्तीला वेळेवर मदत मिळाली नाही तर त्याचा जीव जाऊ शकतो. पोलीस हा नागरिकांच्या सुरक्षेसाठी नेहमीच तत्पर असतो. त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीमध्ये पोलीस जर प्राथमिक उपचार देण्यास सक्षम ठरला तर एखादा जीव वाचू शकतो. या प्रशिक्षणामुळे आपले पोलीस दल आणखीनच सक्षम बनलेत. यावेळी पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, श्री किरणकुमार चव्हाण, मोनिका राऊत, चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती संगीता निकम आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांनी केले, तर आभार प्रदर्शन पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी केले. हे प्रशिक्षण शिबिर हे नाशिक पोलीस दलाच्या कार्यक्षमतेत नक्कीच भर घालणारे ठरेल, यात मात्र तीळ मात्र शंका नाही आहे.
डॉक्टर नेहते आणि डॉक्टर दिवाण की आपल्यासाठी त्यांनी ह्या ट्रेनिंगसाठी वेळ काढलेला आहे. आणि DCP zone 1 Shri Kiran Chavan यांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन खूप फॉलोअप करून की हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्याला केलंच पाहिजे अशा प्रकारचा त्यांनी फॉलोअप करून हे ट्रेनिंग ऑर्गनाईज केल्याबद्दल DCP zone 1 यांचे पण अभिनंदन. आपल्याला विशेष करून महत्त्वाच्या बंदोबस्ताच्या वेळेला जेव्हा मॉब जमतो त्यावेळेला कोणाला कधी काही इमर्जन्सी होईल आणि आपल्याला कुठलं काही आपले लाईफ सेव्हिंग टेक्निक्स वापरावे लागतील हे काय आपण सांगू शकत नाही. आता मागचा आपला जो आपण बघितला त्या आपल्या दोन महिला अंमलदार त्या आदिवासी मोर्चामध्ये त्या महिलेला घेऊन धावत हॉस्पिटलमध्ये त्यांनी नेलं. तर ते जेव्हा माझ्या ऑफिसमध्ये आले तेव्हा मी त्यांची चर्चा केली तेव्हा ते म्हटले की ते थोडासाच पार्ट त्यांनी दाखवलेला आहे, पण पहिले ते बेशुद्ध पडलेले असताना आम्ही हे सगळे जे तुमचे ह्यांनी आता दाखवलं CPR पासून हे, तर ते सर्व आम्ही त्यांना हे करून त्यांना थोडंसं शुद्धीवर आणून मग हॉस्पिटलमध्ये आम्ही धावपळ केली. तर त्यामुळे आपल्याला कधी याच्यामध्ये असं प्रकारचं वापरायला लागू नये, पण आपले पण मित्रमंडळी किंवा जवळचे लोक आहेत त्यांच्यासाठी असा प्रसंग कधी येऊ नये, पण जर आपल्याला वापरायला कधी लागली हे तर डेफिनेटली आपल्याला आपण त्यावेळेला डॉक्टरांचे आठवण काढून या सगळ्यांचे आपण मला वाटते खूप आभार मानू त्यावेळेला, ज्यावेळेला एखादा जीव आपल्या हातून वाचेल आणि तेव्हा पुण्य आपल्याला मिळेल. तर परत एकदा आपण सगळ्यांनी नीट बघितलेलं आहे, आपण हे परत चालू ठेवू. हा जो काही जसं डॉक्टरांनी सांगितलं त्याप्रमाणे प्रॅक्टिससाठी चालू ठेवूया पुढचे सेशन्स. सर्व पोलीस स्टेशन लेवलला पण आपण हे सेशन्स घेतोय. आणि परत एकदा सर्व डॉक्टर मंडळींचे खूप आभार.
करून किंवा तुम्ही करून बघितलं नाही तर नुसतं ऐकिवात असल्यावर तुम्हाला त्याचा फायदा कमी होणार आहे, फायदा होईलच. आता तुम्ही एकदा हे पाहिलं, जरी मागून पाहिलं, समजा करून पाहिलं नाही तरी तुम्हाला फायदा होणार, पण स्वतः जर करून पाहिलं तर तुम्हाला त्याचा जास्त परिणाम जाणवेल. आणि एका वेळेला हे प्रशिक्षण देऊन उपयोग नाही. खरं म्हणजे मी कर्णिक सरांना विनंती करेन की हे रिपीटेडली घ्यायला पाहिजे, कारण इव्हन आम्ही जे प्रशिक्षक आहोत आमच्यासाठी सुद्धा ह्या वर्कशाळा, कार्यशाळा परत परत होतात, त्याशिवाय ते आमच्याही लक्षात राहत नाही, हे आपण लगेच विसरून जातो. त्यामुळे ह्या रिपीटेडली हे घ्यायला पाहिजे वर्कशॉप. आणि हा खूप स्तुत्य उपक्रम आहे. मी आपल्या CP office आणि CP सरांना सगळ्यांना धन्यवाद देऊ इच्छिते की तुम्ही हा खूप चांगला उपक्रम असा घेतला आहे. तुम्ही परत आम्हाला कधी सांगा, आम्ही परत हा कार्यक्रम आपल्यासाठी घेत राहू.
असतो ते. तर आम्ही हे एवढं जीव तोडून का करतोय की पहिल्या मिनिटात सुरू करा. हृदय जेव्हा बंद पडतं, पहिला पहिला विक्टीम त्याचा जो असतो रक्तपुरवठा बंद असण्याचा, तो मेंदू असतो. आणि आपण म्हणजे आपला मेंदू. जर मेंदू बंद पडला पहिले काही मिनिटं, तर त्यानंतर त्याचा रक्तपुरवठा जरी परत सुरू झाला तरी तो परत पूर्ववत काम करेलच ह्याची काही गॅरंटी नसते. आणि जितका वेळ हृदय बंद आहे आणि हृदयाचा रक्त पुरवठा परत सुरू झालाय, मेंदूचा रक्तपुरवठा परत सुरू झालाय, ह्यामधली जी गॅप आहे ती जेवढी वाढेल तेवढी मेंदूवरचा दूरदर्शी परिणाम जाणवेल आपल्याला. आणि जर ही गॅप खूप जास्ती झाली आणि आपण हॉस्पिटलला देऊन परत त्याचं हृदय सुरू केलं पण मध्ये बंद असेल ते हृदय, तर पेशंट बरेचदा ब्रेन डेड होतो. म्हणजे त्याचा मेंदूचा जरी रक्तपुरवठा परत सुरू झाला तरी त्याचं मेंदूचं काम सुरू होत नाही. त्याच्यामुळे हे आम्ही प्रत्येक नागरिकाला हे शिकवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण का डॉक्टर प्रत्येक ठिकाणी अवेलेबल नसतोच.
त्याला याला कमीत कमी अर्धा तास पाऊण तास लागतो. तोपर्यंत जर असा काही इन्सिडेंट झाला तर ऑन ड्युटी, आम्ही बरेच वेळा वाचतो पेपरामध्ये, ऑन ड्युटी पोलीस कॉन्स्टेबलला हार्ट अटॅक आलेला आहे, which is very bad. म्हणजे आम्हाला खूप वाईट वाटतं की काम करत असताना हार्ट अटॅक आला तर अशा वेळेला जे आजूबाजूचे लोक आहेत ते लोक तातडीने त्याची कशी मदत करतील त्याच्यासाठी हा पूर्ण उपक्रम आहे.
हे थांबणारच असतात, ते 1 मिनिटाने, 2 मिनिटांनी, 5 मिनिटांनी थांबतात आणि झटके थांबले की ती व्यक्ती थोडी बेशुद्ध पडते काही काळासाठी, तेव्हा आपल्याला काहीच करायचं नाही. हे कॉम्पोनंट्स, हे 6 कॉम्पोनंट्स, मुवमेंट्स पूर्ण हिपकडनं, फक्त खांद्याने नाही करायची हालचाल.
मुवमेंट बघा, मुवमेंट ह्या इथे होते, मुवमेंट कमरेला मुवमेंट होते जेवढी हां, हे असं नाही आहे किंवा असं पण नाही आहे. मुवमेंट हे तुम्ही जास्ती वेळ करू शकता. जेव्हा कमरेतनं मुवमेंट होते तेव्हा मोठा जॉईंट आहे जे छोटं काम करतोय. जमच तुम्ही रिस्टवरनं करायला गेलात तर 1 मिनिटात तुम्ही थकून जाल. त्याच्यामुळे मोठ्या जॉईंटने आपण हे काम करणार आहोत. पूर्ण वजनाचा फायदा घेत आहे स्वतःच्या.
आपल्याला सगळ्यांना काही व्हॉलंटियर्स 10-10 जण पुढे येऊन आपण सगळ्यांनी हे करून बघायचं आहे. करून काही काळ हृदय बंद असल्यामुळे त्याला किडनी फेल्युअर वगैरे होऊ शकतं.